एकूण 10 पदकांची लयलूट केली. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज कोलकाता इथल्या ईडन गार्डनवर कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्याला सुरुवात झाली. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या संघाचा भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहनं खरपूस समाचार घेत आफ्रिकेला पहिल्या डावात 159 धावांवर गारद केलं. पाहुण्यांच्या सलामीवीरांनी अर्धशतकी सलामी दिल्यावर जसप्रीत बुमराहनं दोन्ही सलामीवीरांना बाद करून त्यांच्यावरचा दबाव वाढवला. तर कुलदीप यादवनं दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बवुमाला बाद करून त्यांची अवस्था बिकट केली. वियान मुल्डर आणि टोनी जोर्झी यांनी चौथ्या गड्यासाठी 43 धावांची भागीदारी करून दक्षिण आफ्रिकेचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र कुलदीप यादवनं मुल्डरला तर बुमराहनं जोर्झीला बाद करून दक्षिण आफ्रिकेच्या संघाला अडचणीत आणलं. त्यानंतर उरलेला निम्म्या संघाला बुमराहच्या साक्षीनं मोहम्मद सिराज आणि अक्षर पटेल यांनी माघारी धाडलं. जसप्रीत बुमराहनं एकूण 5 तर सिराज, कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. भारताच्या डावाला सुरुवात झाल्यानंतर सलामीवीर यशस्वी जयस्वाल 12 धावा करून बाद झाला. KL Rahul आणि वॉशिंग्टन सुंदर सध्या धावपट्टीवर असून दिवसाखेर भारताच्या 1 बाद 37 धावा झाल्या आहेत.